श्री स्वामी समर्थ. गुरुचरणी मस्तकी टेकता शंका सगळी हरपते. स्वामींच्या नामस्मरणाने अंतर आत्मा उजळते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी भक्तांनो, पाप करत असताना देव गप्प का राहतो? पापी लोकांना पाप करत असताना हे पाहून देव का शांत राहतो? काही लोकांना बोलताना असे कधी ऐकले आहे का की तो माणूस खूप चांगला होता, देवाने त्याचे वाईट केले. तू खूप चांगले मित्र आणि चांगल्या स्वभावाचा माणूस आहेस, असे अनेक ठिकाणी ऐकले आहे. तसेच काहींच्या बाबतीत असेही ऐकले असेल की तो नेहमी लोकांवर अत्याचार करतो, तरीही देव त्याला कधीच दुःख देत नाही. दिवसेंदिवस त्याची संपत्ती वाढत जाते. शेवटी हे सर्व देवाला दिसत नाही का? देवाच्या डोळ्यासमोर हे पाप घडत असताना देव शांत का राहतो? अशा प्रकारे लोकांचा देवावरील विश्वास कमी व्हायला लागतो. यासाठी मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी काही कारणे सांगणार आहे की देव पाप घडताना कसे पाहत राहतो. या संदर्भात मी तुम्हाला एक कथा सांगेल. एका छोट्याशा गावची ही कथा आहे. त्या गावात भगवान विष्णूंचे एक अतिशय सुंदर मंदिर बांधले गेले. मंदिराची देखभाल करण्यासाठी त्याच गावातील एका पुजाऱ्याला ठेवलेले होते. एके दिवशी काय होतं तर एके दिवशी मंदिराची देखभाल करताना जो सेवक होता तो सकाळ संध्याकाळ मंदिराची साफसफाई करत असायचा. दोन्ही वेळेचे स्नान ध्यान करून देवाची पूजा करायचा. तो खूप गरीब आणि दुःखी होता. मंदिरात येणाऱ्या भाविकांकडून त्यांना जी काही देणगी मिळायची त्यातून तो आपला संसार चालवायचा. मंदिराच्या आवारात काम करत असताना त्याची आयुष्याची नाळ त्या मंदिराशी जोडली गेली. वैयक्तिक तक्रार देवाच्या मूर्तीसमोर बसून उभे राहून तो करायचा. कधी घराबद्दल, कधी कुटुंबांबद्दल, कधी संसाराबद्दल. एक दिवस तो देवाच्या पुतळ्यासमोर उभा राहून तक्रार करत होता. अरे देवा, तुझे आयुष्य किती आरामात आहे. तू फक्त मंदिरात एका ठिकाणी आरामात उभा राहतोस, लोकांच्या प्रार्थना ऐकतोस, काहीकडून लाडू घेतोस, काहीकडून प्रसाद. इथे उभे राहून तुला विविध प्रकारचे मिठाई पदार्थ खायला भेटतात. तुझं आयुष्य खूप सोपं आहे, माझं जीवनात खूप कठीण आहे. माझे आयुष्य खूप छोटे आहे, हजारो प्रकारांनी ग्रासलेले आहे. खूप साऱ्या समस्या माझ्या जीवनात आहेत. दिवसभर मेहनत करूनही मी माझ्या कुटुंबाचे दोन वेळचे गुजराण करत आहे.
आणि पापी पाखंडी लोक पहा, रात्री उशिरा ते वाईट कृत्य करतात तरी आनंदाने जीवन जगतात. देवा, जर माझे आयुष्य तुझ्यासारखे असते तर माझे जीवन किती आनंदी झाले असते. आपल्या सेवकाचे असे शब्द ऐकून देव थांबला नाही. देव त्याच वेळी मूर्तीतूनच दर्शन देत त्या सेवकाला म्हणू लागला, भक्ता, तू फक्त चुकीचा विचार करत आहेस. तू जसा विचार करत आहेस तसं नाही. दुरून पाहिल्यावर प्रत्येकाचं आयुष्य आपल्यापेक्षा चांगलं दिसतं. जेव्हा आपल्याला त्याच्या वास्तविक जीवनाची माहिती मिळते तेव्हा मग समजते की मी किती सुखी आहे, समोरची व्यक्ती माझ्यापेक्षा किती हालाकीचे जीवन जगत आहे. तू माझे जीवन सोपे समजत आहेस, माझी जीवन कहाणी तुला समजते तितकी सोपी नाही. मलाही अनेक गोष्टी पाहायच्या आहेत, बरीच व्यवस्था करावी लागते, अनेक काळजी आहे. चांगल्याबरोबर चांगले, वाईटाबरोबर वाईट कसे असावे या सगळ्यांचा विचार करावा लागतो. कोणी असहाय्यांवर अत्याचार करतो, कोणी पीडितेवर अत्याचार करतो, त्यामुळे त्याला संरक्षण द्यावे लागते. ज्या दिवशी तुला माझी जबाबदारी समजेल त्या दिवशी तुला माझी मेहनतही कळेल. हे सर्व इतके सोपे नाही. बाप बनून माणूस ज्या प्रकारे आपल्या मुलांप्रती जबाबदारी पार पाडतो, त्यांच्या आनंदाच्या चांगल्या वाईट याची काळजी घेतो, त्याचप्रमाणे मला तुम्हा सर्वांची काळजी घ्यावी लागते. एकाच वेळी इतक्या जबाबदाऱ्या असतात की ते सर्व मला पार पाडावे लागतात. तेव्हा देवाचे म्हणणे ऐकून तो भक्त म्हणतो, अरे देवा, हे काय बोलणं, तुझे काम खरंच खूप सोपे आहे. जसे की तू दिवसभर उभे राहतो, पण मी दिवसभर उभे राहू शकतो, पण मला त्रास होत असतो. पण माझ्या या कामासाठी खूप संयम आवश्यक आहे. काही माणसाकडे तेवढा संयम नाही की तो निकाल जाहीर होईपर्यंत थांबू शकेल. माणसांमध्ये एक कमजोरी आहे की थोडं लपवतो आणि गर्वाने भरून जातो. त्याने त्याला थोडी जरी दुखापत झाली ना तरी तो तुटून जातो आणि विखुरतो. तो आपल्या भावना सांभाळू शकत नाही. होय देवा. हे मित्रांनो, तो हे ऐकून सेवक म्हणाला की असं जर असेल तर तू मला तुझं आयुष्य एक दिवस जगू दे, तू सांगशील तसं करेल. देवाने त्याला खूप समजावले, पण तो खूप हट्टी झाला. त्याने त्याला एकही त्याला पटले नाही. देवाने विचार केला की मला एक दिवसाचे जीवन त्याला द्यावे लागेल, कारण काही लोकांवर उपदेशाचा काहीही परिणाम होत नाही. हे दुनियेचा मार खाल्ल्यावरच ते योग्य मार्गावर येतात. देव म्हणाला, ठीक आहे. म्हणून तो एक दिवस देव त्याला बनवतो आणि तुझे जीवन तो जगतो. बघू उद्या तू तुझं काम कसं करतोस, आणि हो, माझे जीवन जगण्यासाठी तुला काही अटींचे पालन करावे लागेल, असे भगवंत म्हणतो. तेव्हा देवा, मी तुझ्या सर्व अटी मान्य करायला तयार आहे, सांग तुझे काय अटी आहेत.
तेव्हा देव म्हणतात, दररोज अनेक लोक मंदिरात येतात, ज्यामध्ये चांगले लोकही असतात आणि वाईटही असतात. सर्वांचं सगळं ऐकून घ्यायचं असतं आणि त्यानुसारच त्यांना फळ सुद्धा द्यायचं असतं, कारण देवावर प्रत्येकाचा हक्क आहे म्हणून ते सांगतात. पण शेवटी कसं आहे ना, देवाची जागा कोणीच घेऊ शकत नाही. देव आपली मनुष्याची जागा ती आहे फक्त भगवंताचरणी. भगवंताचरणीच आपली जागा आहे आणि तिथेच आपण योग्य आहोत. भगवंतांना आपण कायम स्मरणे पाहिजे, कारण भगवंत आपल्या पाठीशी कायम असतात. वाईट बोलणारे कितीही बोलतील, घमंड करणारे कितीही घमंड करतील, पण आपण शांत बसून आपण आपल्या मार्गाने चालायचे. एक दिवस आपला नक्कीच येत असतो आणि भगवान आपल्याला नक्कीच आपण भगवंताचे भक्त बनत असतो. प्रिय स्वामी भक्तांनो, जर सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना तुम्ही शेअर करा आणि पहा, कितीही आपल्या आयुष्यात संकटे आली तरी त्या संकटातून बाहेर निघण्याचं आपल्याला त्यावरती उपाय नक्कीच मिळत असतं. फक्त आपल्या भगवंतावरती आपण विश्वास ठेवायचा आणि त्यानुसार कर्म करत राहायचं. नशीब बदलणारच असतं, कारण आपल्याला सुद्धा भगवंताचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. त्यासाठी भगवंतावरती विश्वास ठेवा, देवाचे नामस्मरण करा, घरात पॉझिटिव्हिटी ठेवा. कितीही काही झाले तरी वाईट मार्गाच्या लोकांसोबत तुम्ही राहू नका. आणि अशांत मनाला ताकद देणारा तारक मंत्र आहे, त्याचे पठण कायम तुम्ही करत राहा. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आजचा संदेश आवडला असेल तर श्री स्वामी लिहा. धन्यवाद.